रात्र चौतीसावी वित्तहीनाची हेटाळणी श्यामने सुरुवात केली आमचे कर्ज दिवसेंदिवस वाढतच चालले होते कारण वेळच्या वेळी व्याजही देता येत नसे आमची काही शेते होती वडिलांनी पहिल्यानेच यातील एखाद एक दोन, दोन मोठी शेते विकली असती तर बहुतेक सारे कर्ज वारता आले असते आणि शिवाय पोटापुरते शेत भात राहिले असते परंतु वडिलांच्या मनात ते प्रशस्त वाटत नव्हते जमीन विकणे म्हणजे त्यांना पाप वाटे अपमान वाटे त्या रात्री आईचे वडील आजोबा आमच्या घरी आले होते त्यांना आम्ही नाना म्हणत असो माझ्या वडिलांना चार गोष्टी सांगण्यासाठी ते आले होते वडिलांची समजूत घालता आली तर पहावे या विचारांनी ते आले होते आजोबा मोठे हुशार साक्षेपी गृहस्थ होते व्यवहार चतुर हिशेबी व धोरणी ते होते परंतु त्यांना स्वतःच्या बुद्धीचा मोठा अहंकार होता त्यांच्या म्हणण्याविरुद्ध कोणी बोलले तर त्यांना ते खपत नसे स्वभावही थोडा रागीट होता ज्याला कुशाग्र बुद्धी असते त्याला वाटत असते की इतरांना अक्कल नाही सारी अक्कल आपणच जणू घेऊन आलेले असं ते मानत होते नानांचा स्वभाव थोडा असाच होता माझे वडील ओसरीवर पोते टाकून त्यावर बसले होते जेवणे झाली होती आई घरात जेवत होती बाहेर आजोबा आले व वडिलांजवळ बोलू लागले नानांनी सुरुवात केली व म्हणाले हे पहा भाऊ आज तुम्हाला शेवटचे सांगायला आलो आहे मी तुम्हाला यापूर्वी पुष्कळदा सुचवले होते परंतु तुम्ही ते मनावर घेतले नाही परंतु आता गळ्याशी आले आता सावध झाले पाहिजे तुम्ही आपली शेतजमीन विकून टाका निदान प्रथम त्या मारवाड्याचे कर्ज देऊन टाका दुसरे सावकार मागून पाहू ते जरा दमाणे घेतील व व्याजाचा दरही त्यांचा फार नाही कापातल्या मारवाड्यांचे देणे हेच मुख्य आहे दिवसेंदिवस कर्ज बुडत चालले आहे देणे वाढत चालले आहे त्याने सर्व नाश होईल माझे मत ऐका परंतु माझी एवढी काळजी तुम्हाला कशाला दरिद्री पुरुषाला सारेच सल्ला देण्यासाठी येत असतात दरिद्री माणसाला काहीच समजत नाही का नाना माझ्या कर्जाची चिंता मला आहे तुम्हाला पाजर फुटायला नको वडील उपरोधिक बोलत होते भाऊ माझ्याने राहवले नाही म्हणून मी आलो पोट टिडीक आहे म्हणून मी आलो माझे आतडे येथे अडकलेले आहे म्हणून आलो माझी पोची पोर तुम्हाला दिलेली आहे म्हणून आलो माझी पोचची पोर तुम्हाला दिलेली आहे म्हणून या एवढ्या रात्री चिखल्यातून आलो माझे सोन्यासारखे नातू त्यांना थोडे शेतभात घरदार या गावात राहावे या पूर्वजांच्या गावातून ते पारांगत होऊ नये देशोधडी लागू नयेत म्हणून मी आलो लवकरच जप्ती येईल लिलावात पै किमतीने माल जातो ते तुमचे पायरे शेत पंधराशे रुपयात तो विसापूरवाला घेत आहे देऊन टाका उद्या दर येणार नाही मारवाडी वारता येईल नानांनी ओतून सांगितले नाना, नाना पायरे शेत कसे विकायचे या पायरे शेतात आम्ही लहानाचे मोठे झालो ते शेत आम्ही वाढवले मोठे केले मोठमोठ्या धोंडी उरस्फोट करून फोडल्या कातळ्या सुरुंग लावले व भात जमीन तयार केली दहा मनाचे शेत तीन खंडीचे केले तेथे ते विहीर खणले पायरे म्हणे विका पायरे शेतावर पोरा पोरांचा किती लोक मुले शनिवार रविवारी लहानपणी शेतावरच राहायची तेथेच वांग्याचे भरीत व वा भात दुर्वांच्या आजीबरोबर खायची तेथे किती आंबे लावले फुलझाडे लावली किती त्या शेताची जिव्हाळाचा संबंध जमीन सुद्धा कशी आहे सोने पिकेल तेथे अशी आहे जमीन दिवसेंदिवस जमीन डोळ्यांना दिसेनाशी होत चालले आहे वाडवडिलांच्या शेती भातीचा भर घालिता येत नाही तर निदान आहे तरी नको का सांभाळायला जमिनीचा एक तुकडाही माझ्याने विकणार नाही काळजाचा तुकडा हा कुठे कापता येतो आपली जमीन आपल्या हाताची विक आपल्याच हाताने विकायची आपली आई ज्याप्रमाणे विकणे पाप आपल्या गोठ्यातील गाय विकणे ज्याप्रमाणे पाप तसेच जमीन विकणेही पाप जमीन म्हणजे आईच आहे तिच्या धान्यावर आम्ही पोस पोसलेलो आहोत वडील बोलले भाऊ मोठ्याला गप्पा मारून जगात भागत नसते बोलाचीच कडी बोलाचाच भात खाऊन अंगावर मांस सडत नसते जमीन म्हणे आई कशी विकायची दुसऱ्याची विकत घेतो घेता येतो का लुबाडता येतं का त्यावेळेस नाही का जमीन दुसऱ्याची आई मला नका नीती सांगायला लावू आता एकेकाळी तुम्ही दुसऱ्यांच्या शेतावर जप्ती नेत असा लिलावे करीत असा या आया हिरावून आणित असा जमीन विकतात विकत घेतात व्यवहार पाहिला पाहिजे पुढे देवाच्या कृपेने मुले मोठे झाली रोज रोजगार धंदा नीट लागला तर पुन्हा जमीन घेता येईल ही इस जमीन नाही तर दुसरी जमीन परंतु कर्ज डोक्यावर ठेवून जमिनी सांभाळणार कशा राखणार कशा जप्तीची दवंडी पिटतील पोलीस येतील लिलाव होईल घराला कुलूप ठोकतील सारी शोभा होईल म्हणजे मग बरे की आपण होऊनच तसा प्रसंग होऊ न देणे अब्रू सांभाळणे झाकली मूठ ठेवणे हे बरे नानांनी विचारले माझ्या अब्रूचे मी पाहून घेईन माझी अब्रू म्हणजे तुमची नाही ना, ना। भाऊ म्हणाले माझीही आहे म्हणून तर आलो तुम्ही माझे जावई आहात ते विसरलात वाटते लोक म्हणतील अमक्याच्या जावयाच्या घराची जप्ती झाली तुमच्या अब्रूत माझीही अब्रू आहे माझ्या मुलीची अब्रू माझीच जरा विचार करा आपल्या हे का मूर्खासारखं धरणे चांगले नाही नाना म्हणाले मूर्ख म्हणा काही म्हणा तुम्हाला व जगाला आज मला बो वाटेल ते बोलून घेण्याची संधी आहे व अधिकार आहे मूर्ख म्हणा अडाणी म्हणा भाऊ म्हणाले म्हणेनच म्हटल्याशिवाय राहीन की काय मोठे सरदार घराण्यातले आम्ही म्हणे सरदार सरदार घराण्यातले म्हणून मुलगी दिली हुंडा दिला मुलीचा संसार व्हावा म्हणून दिली तिचे अब्रूचे धिंदवडे व्हावे म्हणून मुलगी नाही दिली मी तुम्ही सरदार ना हेच का सरदार ना बायकोच्या अंगावर फुटका म्हणी ना धड खायला ना खा न न लायला हेच का सरदार दारा सावकाराचे धनेकरी आहेत बायकोला वाटतं ते बोलत आहेत हेच का सरदार नाही नीट घरदार नाही काही हीच का सरदारी आम्ही म्हणे सरदार केवढी एट होती तीस वर्ष संसार केलात का धन लावलीत पैची अक्कल नाही मिळवली साऱ्यांनी तुम्हाला फसवले हाकलून दिले डोळे उघडा थोडे सरदार भिकाराची लक्षणे आणि म्हणे सरदार बरे बोवा स्वतःला अक्कल नाही तर दुसरा सांगतो ते तरी ऐक ऐकेल ते तेही ते नाही हा काय चावटपणा चालवला आहे या गाढवापणाला काय म्हणावे भाऊ हा गाढवपणा आता पुरे मी सांगतो तसे करा असे नाना बोलत आहेत तो घरातून आई तेथे आली ती बोलणी घरात आईला ऐकवत ना ती मोठ्या कष्टाने ऐकत होती परंतु आता तिची शांती भंगली होती ती बाहेर येऊन नानांना म्हणाली नाना, ना नाना माझ्या घरात तुम्ही बसलेले आहात तुम्ही आपली मुलगी एकदा दुसऱ्याला दिलीत आता वाटेल तसे बोलू नका सारे जण खडे मारतात म्हणून तुम्ही मारू नयेत नाना तुमच्या मुलाची मुलीचीच पुण्याई कमी म्हणून या भरल्या घराला अवकळ आली वाईट दिवस आले तुमची मुलगी त्यांच्या घरात येण्यापूर्वी त्यांचे सोन्यासारखे दिवस होते त्यांची सरदारकी कशाला काढता स्वतःच्या मुलीचे नशीब वाईट असे म्हणा आजपर्यंत मी सुखाने घास खाल्ला अब्रुने दिवस काढले ते त्यांच्या पुण्याईने मी अभागी आहे तुमची मुलगी अभागी आहे त्यांच्याने जमीन विकवत नाही तर नाही काय व्हायचे ते होईल परंतु मन दुखू नका होणारे होऊन जाते परंतु मने मात्र दुखावली राहतात नाना फुटलेले मोती सांता येत नाहीत मने वाईट झाले की जोडता येत नाहीत त्यांचे मन दुखू नका माझ्या देखत वेडेवाकडे काही बोलू नका स्वतःच्या मुलीच्या समक्ष तिच्या पतीची हेटाळणी कशी करता तुम्ही कसेही असले तरी माझे पती आहेत आमचे काय व्हायचे असेल काही ते हो ते तरी बऱ्यासाठीच करतात ना सारे मुलांबाळांचे पुढे वाईट व्हावे असे का त्यांना वाटते देवाला सारे कळत आहे बुद्धी देणारा तोच आहे नाना उगा शिव्या द्यायला पुन्हा त्या झोपडीत येऊ नका मुलीला व तिच्या पतीला सचित सदिच्छेचा आशीर्वाद देण्यास या गोड दोन गोड शब्द बोलायला या तुमचा आशीर्वाद व प्रेम द्या बाकी काही नको उपदेश नको शिव्या नको नाना बोलते याची क्षमा करा सरदार घराणे नाना नव्हते का सरदार घराणे सारा गाव मान देत होता तुम्हीच नव्हते का पाहिले सारे दिवस सारखे नसतात या वर्षी सारे आंबे गळून गेले तरी पुढच्या वर्षी पुन्हा मोहर येईल झाड वाळून गेले तर पुन्हा पालवी फिटेल नाना रागू नका मी तुमच्या पाया पडते आमचे जसे व्हायचं असेल तसे होऊ परंतु यापुढे तुम्ही कधी त्यांना टोचून नका बोलू माझे एवढेच मागणे आहे असं म्हणून आई खरोखरच नाणांचे पाय धरायला गेली बयो उठ तुझी इच्छा आहे तर हा पहा मी मी जातो आजपासून पुन्हा तुमच्या कवाडीचा पाय कवाडीत पाय टाकणार नाही समजलीस माझे म्हाताऱ्याचे काय अडले आहे नाना असा अर्थाचा अनर्थ करू नका त्रागा करू नका तुम्ही येत जा मी जशी तुमची मुलगी तशीच त्यांची पत्नी मला सारांकडे पाहिले पाहिजे मला तुम्हीही हवेत व हेही हवेत नाना आम्हाला भाग्य सोडून गेले भाऊबंध सोडून गेले तुम्ही सोडून जाणार का नाना तुम्ही येत जा प्रेमाने आम्हाला भेटायला येत जा बयोकडे येत जा तुमच्या याल ना आईचा गळा दाटून आला नाही मी आता येणार नाही जेथे आपल्या शब्दाला मान नाही तेथे कशाला जा असे म्हणत नाणा निघून गेले नाना तुमच्या पोटच्या मुलीपेक्षा ओढचा शब्दच तुम्हाला प्रिय ना गेले काय करायचे जाऊ दे तुम्ही आता पडा कपाळाला तेल चोळू का म्हणजे शांत वाटेल आई वडिलांना म्हणाली या कपाळकरांट्याच्या कपाळाला तेल कशाला तू तिकडे आत जा मला एकटाच पडू दे वडील त्रागाने म्हणाले गरीब बिचारी आई ती उठून गेली धाकटा पुरुषोत्तम निजला होता त्याच्या अंगावरचे पांघरून सरसावून ती गेली कोठे गेली कोठे म्हणजे तुळशीच्या अंगणात जाऊन तुळस तुळस देवीजवळ अश्रू ढाळीत बसली आजूबाजूचे प्रचंड आम्रवृक्ष गंभीरपणे उभे होते वारा स्तब्ध होता आकाश स्तब्ध होते माझी आई रडत बसली होती ते ऋण तिला रडवीत होते माझ्या आईला रात्रंदिवस ऋण रडवीत होते